नमस्कार मंडळी, कसे आहात सगळेजण? तर नव्या दिवसाची नवी सुरुवात आणि नव्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर व्हिडिओचं थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय डिस्कस करणार आहोत किंवा मी तुम्हाला काय सांगणार आहे ते. पण त्याच्या व्हिडिओला सुरू व्हिडिओ सुरू करायच्या आधी सगळ्यात पहिले मला तुम्हाला एक गोष्ट विचारायची आहे. आपला जो व्हिडिओ आज सुरू झाला त्याच्या स- पुढे म्हणजे व्हिडिओ स्टार्टिंग सुरू होताना मी आज एक नवीन इंट्रो व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलचा अटॅच केलाय. तर तो तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. मागचा जो व्हिडिओ होता, जर आपले मागचे जुने व्हिडिओ तुम्ही बघितले असतील तर जुना इंट्रो व्हिडिओ होता आणि हा जो नवीन इंट्रो आहे तो आजच्या व्हिडिओपासून आपल्या युट्यूबवरती रोज दिसणार आहे. म्हणजे जे काही व्हिडिओज आपले असतील त्याबरोबर दिसणार आहे. आणि ते मी खूप क्रिएटिव्हली, म्हणजे कारण युट्यूब माझ्यासाठी सुद्धा लर्निंग फेज आहे. युट्यूबचं एडिट कसं करायचं किंवा म्हणजे अजून चांगल्या पद्धतीने कसं एडिट करू शकतो किंवा व्हिडिओ शूट कुठल्या अँगलनी कसा चांगला होऊ शकतो, ह्या सगळ्या गोष्टी मी सुद्धा शिकतोय. आणि शिकता शिकताच मी हा व्हिडिओ आपल्या चॅनलसाठी बनवलाय. हा इंट्रो व्हिडिओ कसा वाटला मला प्लीज कमेंट करून सांगा, म्हणजे जेणेकरून मला अजून थोडंसं छान वाटेल. मला तर आवडलाय, तुम्हाला आवडला का नक्की सांगा. So yes, let's start our video. तर येस, ह्या व्हिडिओमध्ये जसं की थंबनेलवरून तुम्हाला कळालं असेल दोन हजार चोवीसने मला काय दिलं, दोन हजार चोवीस हे वर्ष माझ्यासाठी कसं होतं आणि दोन हजार पंचवीस मधून माझ्या काय अपेक्षा आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात पहिले तर दोन हजार चोवीसने मला काय दिलं, तर सगळ्यात पहिली गोष्ट जी दोन हजार चोवीसने मला दिली माझ्या खूप महत्त्वाची, ती म्हणजे माझा ड्रीम जॉब. म्हणजे सध्या जो मी जॉब करतोय तो, जो मी नुकताच दोन महिन्यापूर्वी जॉईन केला आहे. तर त्याची खूप स्टोरी आहे, ती मला तुम्हाला सांगायला आवडेल. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, माझा आधीचा जॉब म्हणजे जिकडे मी काम करत होतो, बऱ्यापैकी मी कुठल्या बँकेत काम करत होतो हे पण बऱ्याच लोकांना माहिती आहे. कारण म्हणजे बऱ्याच वेळा आपल्या व्हिडिओतून बँकेचा लोगो वगैरे त्यांना कदाचित दिसला असावा. तर मी त्यांना सध्या नाव नाही घेणार, पण मी एका प्रायव्हेट बँकेमध्ये जॉब करत होतो याच्या आधी आणि तो जॉब पण माझा खूप छान होता. म्हणजे मी जवळजवळ अडीच वर्ष तिथे काम केलं. पण कसं असतं ना, जिथे आपण जॉब करतो, जिथे आपण मेहनत करतो, तर बट ऑब्वियस आपल्याला क- त्या कंपनीकडून किंवा त्या बँकेकडून अ, काहीतरी सर्टन अपेक्षा असतात किंवा अप्रेझलची अपेक्षा असते किंवा प्रमोशनची अपेक्षा असते आणि त्या दृष्टीने मग त्या हेतूनेच आपण काम करत असतो बट ऑब्वियस. तर असंच काहीसं म्हणजे कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये ना internal job posting I J P नावाचा एक प्रकार असतो, जिथे नवीन अ, गोष्टींसाठी जर ओपनिंग झाल्या तर तुम्ही ते अप्लाय करू शकता. अ, त्याची एक्झाम असते किंवा इंटरव्ह्यूज असतात आणि ते जर तुम्ही क्रॅक केले तर तुम्हाला ती पोस्ट भेटते. तर अशीच म्हणजे ज्यावेळेस मला दीड वर्ष कंप्लीट झालं तर माझ्या त्या बँकेमध्ये, तर तिथे इंटरनल म्हणजे मी इंटरनली जॉब पोस्टिंग एका गोष्टीसाठी अप्लाय केलं होतं एक्स वाय झेड. तर अ, सगळं झालं म- म्हणजे असं ऑलमोस्ट माझा इंटरव्ह्यू झाला, डॉक्युमेंटेशन झालं आणि आता मला फक्त त्या पोस्टचं ऑफर लेटर रिलीज होणार इथपर्यंतच होतं. आणि मी खूप आनंदात होतो. म्हणजे मी माझ्या घरी तर लिटरली डिक्लेअर करून टाकलेलं आहे की अ, मला सो अँड सो, आता मी तुम्हाला पोस्ट पण सांगतो, डेप्युटी मॅनेजरची पोस्ट मला मिळणार होती. तर अ, मी अ, हवेतच होतो लिटरली, कारण कन्फर्मेशन फक्त ऑफिशियल कन्फर्मेशन यायचं बाकी होतं. बाकी माझ्या जून म्हणजे माझे जे सिनियर्स होते त्यांनी तर मला कन्फर्म केलं होतं की yes Vikram, you are the only person, म्हणजे तूच होणार आहेस म्हणून. आणि एच आरकडून वगैरे सगळं कन्फर्म. पण all of a sudden I don't know काय झालं किंवा काय विचार त्या लोकांनी केला. अ, त्यांनी माझ्या ना डिग्रीचं ऑब्जेक्शन घेतलं की अ, तुझी डिग्री जी आहे अ, ती अ, यासाठी फिट नाही आहे. तर ते कारण अगदीच न पटण्यासारखं होतं. अ, म्हणजे कुणालाच पटलं न नसतं. इव्हन माझी जी मॅनेजर होती तिला सुद्धा ते पटलं नाही, because माझी मॅनेजर खूपच चांगली होती, म्हणजे म्हणजे चांगली आहे. मी आता तो जॉब सोडलाय म्हणून मी होती बोलतोय. तर येस, ती शी वॉज व्हेरी सपोर्टिव्ह, म्हणजे ती खूप सपोर्टिव्ह होती आणि तिला सुद्धा ते कारण पटलं नाही की हे असं कसं. पण काही गोष्टी तिच्या सुद्धा हातात नव्हत्या. That was an politics, corporate politics. So असो. अ, तर त्याच्यामुळे ना तो जो फेज होता तो माझ्यासाठी खरंच खूप अवघड होता. कारण त्या लोकांनी लिटरली माझ्या मनावरती असं बिंबवलं होतं, माझ्या एच आर लोकांनी वगैरे, की अ, तू जे डिग्रीचं एज्युकेशन घेतलंयस किंवा तू जे एज्युकेशन घेतलंय त्याच्या बेसिसवरती तू जी स्वप्न बघतोय किंवा तू जे ड्रीम पोझिशन बघतोय ते इथेच काय, तुला बाहेर कुठेच ऑफर नाही होऊ शकत. अ, ते पॉसिबल नाहीये, आम्ही व्हेरीफाय केलंय, हे शक्यच नाहीये असं. आणि स्टक झाल्यासारखं वाटलं लिटरली, म्हणजे आता काहीच नाही होऊ शकत आणि आता आपण इथेच स्टक होणार आहोत, आपलं पुढे ग्रोथच नाही होणार असं मला वाटायला लागलं. आणि प्रियंकाला लिटरली माहिती आहे की ती फेज माझ्यासाठी कशी होती. ॲक्च्युली हा व्हिडिओ बनवताना माझ्या शेजारी लिट प्रियंका असणं खूप गरजेचं होतं, कारण she was really a very big support for me. ती माझ्यासाठी खूप मोठा सपोर्ट होती, आहे आणि असणार आहे मला माहिती आहे. कारण लिटरली मला आठवतंय, अ, मला रात्रीची झोप लागायची नाही म्हणजे. आणि त्यावेळेस मी नुकताच बाबा झालेलो, चार्ली नुकतीच झाली होती, त्यावेळेस जास्त जबाबदारी होती. आणि मला लिटरली अजून पण मला रडायला येते ती गोष्ट विचार केली तर. तर अ, तर मला रात्रीची झोप लागायची नाही. आणि अ, एक दिवशी प्रियंका म्हटली, काय झालं तुम्हाला, कशाचं टेन्शन आहे का? कारण आपण नवरा बायको सतत एकत्र असतो आणि बायकोला कळतंच की आपला नवरा काहीतरी टेन्शनमध्ये आहे. अ, तर तिने मला विचारलं न राहताच की काय झालं, तर मी तिला सांगितलं जे असं, कारण तिला ऑल बिहाइंड the story सगळं माहीत होतं की मी अप्लाय केलंय आणि आता मला भेटणार आहे. ती पण खूप आनंदात होती की आता आपला नवरा डेप्युटी मॅनेजर, सॉरी असिस्टंट मॅनेजरसाठी, नाही, I think deputy मॅनेजरसाठीच मी अप्लाय केलं होतं. येस, डेप्युटी मॅनेजर, आता मला आठवत नाहीये. अ, तर ती पोस्ट, कारण आता सध्या मी जिथे जॉईन झाले ती माझ्या बियॉन्ड एक्सपेक्टेशन जॉब आहे. सो त्यात ते मला आठवत नाही एक्झॅक्टली मी कुठल्या पोस्टसाठी अप्लाय केलं होतं. अ, तर मी तिला सांगितलं की असं असं आहे आणि ते वर्क नाही होते, त्या लोकांनी मला असं असं रिझन दिलंय. अ, आणि अ, आता मी पुढे कधीच I G पीसाठी अप्लायच नाही करू शकत on basis of my degree, असं त्यांनी मला सांगितलंय. तर प्रियंका लिटरली मला अजून पण मला प्रियंकाचं ते वाक्य आठवतं. प्रियंका मला म्हटली, जॉब तर नाही गेलाय ना, आणि जरी जॉब गेला तरी काही आपले हातपाय तर आहेत ना, आपण काहीतरी करू शकतो, उपाशी तर नाही मरणार ना, काहीतरी करूया. म्हणजे लिटरली हा सपोर्ट तुमच्या बायकोने तुम्हाला देणं किंवा तुमच्या जोडीदाराने देणं खरंच खूप मोठी गोष्ट असते. आणि अशा फेजमध्ये ज्यावेळेस ऑलरेडी आमच्याकडे एक नवीन जबाबदारी आली होती चार्वीची, म्हणजे अ, ती फेज तुम्ही मी तुम्हाला एक्सप्लेन पण नाही करू शकत कशी असते ते. आणि त्यावेळेस तिचं ते वाक्य ऐकून मला सपोर्ट मिळाला. आणि त्याच्यानंतर ना तिथे खरं तर जॉब करणं त्यानंतर मला खरंच खूप अवघड गेलं. लिटरली त्यानंतर एक वर्ष मी तिथे जॉब केला, म्हणजे जवळ अ- अडीच वर्षाचा पिरियड मी तिथे केला आणि दीड वर्ष पूर्ण झाली त्यावेळेस ही गोष्ट घडलेली. आणि लिटरली त्यानंतर मी पूर्ण एक वर्ष तिथे जॉब केला, कारण जबाबदारी असल्यामुळे रोज वाटायचं की यार आज जाऊन मी रिझ-, रिझाईन करतो, नाही मला झेपत आहे, कारण ते इन्सल्टिंग फील मला कुठेतरी झालं होतं. पण चार्वीची जबाबदारी, माझ्या कुटुंबाची जबाबदारी, आपल्याकडे अशा म्हणजे कॉमन मॅनवरती अशा जबाबदाऱ्या असतात की आपण किती मनात आलं तरी आपण जॉब दुसऱ्या क्षणी क्विट नाही करू शकत जोपर्यंत आपल्याकडे नवीन काहीतरी नाहीये. तर सायमल्टेनियसली मी प्रयत्न करत होतो, वेगळ्या ठिकाणी इंटरव्ह्यू देत होतो, पण ते त्यांनी माझ्या मनावर इतकं बिंबवलं होतं ना की नाही तू दुसरीकडे पण नाही, म्हणजे इथेच काय तू दुसरीकडे पण कुठे अ, त्या पोस्टसाठी अप्लाय नाही करू शकत. आणि लिटरली मी सांगतो, चमत्कार घडला माझ्या आयुष्यामध्ये. अ, जिथे मी जॉब करत होतो ना, जिथे आता जुईनगरमध्ये, नवी मुंबईमध्ये जर तुम्ही राहत असाल तर जुईनगरमध्ये स्वामी समर्थांचा खूप मोठा अ, मठ आहे. आणि याच्या आधी मला माहीत नव्हतं की असा असा काही मठ वगैरे आहे म्हणून तिथे. आणि अ, त्या क्षणी माझ्या आयुष्यात स्वामी आले. तर ही दुसरी गोष्ट आहे दोन हजार चोवीसने मला दिलेली. अचानक मला कळालं की अ, अ, स्व-, स्वामींचा मठ आहे जुईनगरमध्ये. आणि अ, तर मी म्हटलं चला आपण जाऊया. आणि गुरुवारच होता आणि फर्स्ट गुरुवारी अ, मी म्हण-, मी तिथे गेलो अ, व्लॉगिंगच्या हेतूने. मी म्हटलं चला आपला एखादा मिनी व्लॉग आपल्याला शूट करता येईल, स्वामी समर्थांचं मठ आहे वगैरे, या दृष्टीने मी गेलो. आणि मी तिथे गेलो, तिथे आरती वगैरे मी लिटरली अ, भारावून गेलो त्या सगळ्या गोष्टी बघून. म्हणजे आरती, नामस्मरण हे सगळं मी पहिल्यांदाच बघत होतो म्हणजे. आणि अ, तर तिथे लिहिलं होतं की अ, अशक्य ही शक्य करतील स्वामी. तर मी आरती झाल्यावरती फक्त स्वामींना म्हटलं, जर तुमचं अस्तित्व आहे ना स्वामी, तर माझ्या आयुष्यात ही जी गोष्ट आहे जी अशक्य आहे असं मला सांगितलं गेलंय, तर ती तुम्ही मला शक्य करून दाखवा, तर मी अ, मानेन की अ, तुम्ही आहात म्हणून. आणि लिटरली पुढच्या काही महिन्यामध्येच मला अ, चांगल्या म्हणजे जिथे मी जॉब करतोय तिथे मला जॉबची ऑफर आली. ज्या सॅलरीवरती मी काम करतोय त्याच्यापेक्षा फॉर्टी पर्सेंट हाईक, म्हणजे मार्केटमध्ये लिटरली थर्टी पर्सेंट हाईकपर्यंत तुम्हाला तुम्ही जॉब चेंज केला तर तुम्हाला भेटते, पण मला लिटरली फॉर्टी पर्सेंट पर्यंतची हाईक त्यांनी ऑफर केली आणि माझ्या त्याच डिग्रीच्या बेसिसवरती. अ, आणि तो दिवस माझ्यासाठी अ, म्हणजे मी तो कधीच नाही विसरू शकत. अ, तर ह्या दोन गोष्टी खरंच खूप महत्त्वाच्या आहेत. माझा जो ड्रीम जॉब मला अ, भेटला आणि तो स्वामींमुळे भेटला. अशा म्हणजे स्वामी माझ्या आयुष्यात दोन हजार चोवीस मध्ये आले. आणि तिसरी खूप महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे तुम्ही सगळे. तर आपला यूट्यूब चॅनल हा अ, खूप जुना आहे. म्हणजे तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन बघितलं तर ते दाखवते किती वर्ष जुना चॅनल आहे. लिटरली दहा वर्ष जुना आपला यूट्यूब चॅनल आहे. पण याचा अर्थ नाही की याचा अर्थ असा नाही की मी दहा वर्ष लिटरली यूट्यूबवरती काम करतोय. कारण यूट्यूबवरचं चॅनल जस्ट मी ओपन केलं होतं, पण त्याच्यावरती पहिले पाच वर्षाचा व्हिडिओच पोस्ट केला नव्हता. कारण यूट्यूबमध्ये कधी म्हणजे यूट्यूब हे अर्निंगच्या दृष्टीने मी कधीच बघितलं नाही. आजही मी ते बघत नाही अ, कधीच, की मला त्याच्यातून पैसे मिळतील वगैरे असं. पण अ, म्हणजे कधी व्हिडिओ केला आणि तो पोस्ट केला असंच असायचं. त्याच्यावरती शंभर, दोनशे, पन्नास, साठ असेच व्ह्यूज असायचे. अ, सध्या पण आपण आपल्या चॅनलवरती सात हजार सबस्क्रायबर्स पूर्ण करून आठ हजार सबस्क्रायबर्स आपण लवकरच पूर्ण करणार आहोत. अ, तर येस, हे सगळं अ, तर तुम्ही मला सगळे भेटलात. म्हणजे ज्यावेळेस मी शॉर्ट व्हिडिओज टाकायला लागलो त्यावेळेस मला अ, तुमच्या सगळ्यांच्या छान छान कमेंट्स यायला लागल्या, तुमचे छान छान रिप्लाय यायला लागले आणि तुम्ही सगळी मंडळी माझ्या आयुष्यात आलात. तर येस, दोन हजार तेवीस चोवीसने मला माझं यूट्यूबची जी फॅमिली आहे ती दिली आहे. कारण तुमचा सपोर्ट आणि तुमची एक कमेंट वाचून पण ना मला खूप भारी फील येतं. म्हणजे ते मी तुम्हाला सांगू पण नाही शकत की मला काय फील होतं ते. तर ही अ, जी माझी एक्सटेंडेड फॅमिली आहे ती मला दोन हजार चोवीसने दिली आहे. So I am very glad for that. Thank you so much तुमच्या सगळ्यांना त्यासाठी. येस, तर ह्या होत्या दोन हजार चोवीसने मला दिलेल्या गोष्टी. तर आता दोन हजार पंचवीस कडून मला काय अपेक्षा आहे ते तुम्हाला. तर दोन हजार पंचवीस कडून अ, पंचवीस मधून क- काय अपेक्षा आहेत असं नाही मी म्हणणार. दोन हजार पंचवीस मध्ये मला काय करायचंय किंवा माझे काय गोल्स आहेत ते मी तुम्हाला सांगतो. तर सगळ्यात टॉप प्रायोरिटीवरती जर माझ्यासाठी कुठली गोष्ट असेल दोन हजार पंचवीस मध्ये तर ती आहे मला माझ्या मम्मीला मोहनमाळ बनवायची आहे. अ, म्हणजे अ, येस, मला ॲटलीस्ट दोन हजार पंचवीसच्या दिवाळीपर्यंत तिला तीन पदरी म्हणजे ॲटलीस्ट साडेतीन तोळ्यापर्यंतची जी मोहनमाळ आहे ती मला तिला गिफ्ट करायची आहे. त्याचं कारण का ते मी तुम्हाला सांगतो. तर दोन हजार बावीस मध्ये म्हणजे माझं लग्न झाल्यानंतर ऑलमोस्ट नऊ दहा महिन्यानंतरच, वर्ष पण झालं नव्हतं, अशी एक गोष्ट घडली. आता ती गोष्ट मी तुम्हाला इथे नाही सांगत कारण that is a very, ती खूप मोठी गोष्ट आहे आणि माझ्यासाठी खूप इमोशनल गोष्ट आहे. ती जर मी इथे सांगत बसलो तर तो आपला व्हिडिओ खूप मोठा होईल. तर जे तुम्हाला ऐकायचं असेल तर मला कमेंट करून सांगा नक्की, त्याच्यावरती आपण वेगळा व्हिडिओ बनवू.
ते दोन हजार बावीसच्या मधल्या पिरियडमध्ये अशी एक गोष्ट घडली ज्याच्यामुळे अ, मला प्रियंकाचे अ, सगळे दागिने, मम्मीचे सगळे दागिने मोडून टाकावे लागले लिटरली, म्हणजे घाण पण नाही, मोडून टाकावे लागले. तर हा प्रियंका, मी, पप्पा, मम्मी आम्ही सगळ्यांनी मिळून घेतलेला डिसिजन होता. असं नाही की मा- माझा एकट्याचा डिसिजन होता. आमच्या पूर्ण फॅमिलीने बसून आम्ही तो डिसिजन घेतला होता. तर ते का घेतला होता ते जर तुम्हाला माहिती का, जसं मी म्हटलं, तो एक ती वेगळी स्टोरी आहे. जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं तर मला कमेंट करा, मी नक्की सांगेन. तर बायकांसाठी अ, दागिने किती महत्त्वाचे असतात हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. आणि लिटरली त्यावेळेस अ, प्रियंकाचा आणि माझा, म्हणजे प्रियंकाचा आणि मम्मीचा दोघांचा गंठण म्हणजे जे मंगळसूत्र असतं मोठं, ते सुद्धा आम्ही अ, मोडून अ, टाकलं होतं. म्हणजे लिटरली विचार करा, प्रियंका तर नवी नवरीच होती, म्हणजे माझ्या लग्नाला नऊ महिने सुद्धा झाले नव्हते. आणि तिने अ, त्या डिसिजनमध्ये, म्हणजे तो खरं तर प्रियंकाच्याच अ, चाच डिसिजन होता ज्याला बाकीच्या सगळ्या फॅमिली मेंबर्सनी सपोर्ट केला त्या अडचणीमधून बाहेर येण्यासाठी. तर ही खूप, जसं की मला म्हटलं, प्रियंका अ, माझ्या आयुष्यातला खूप मोठा सपोर्ट आहे. म्हणजे प्रियंकासारखी बायको मला मिळणं हे माझ्यासाठी खरंच खूप नशीब नशीबवान समजतो मी. आज खरं तर प्रियंका माझ्याबरोबर असायला पाहिजे होती हा व्हिडिओ बनवताना, पण हा व्हिडिओ मला दोन हजार ते पंचवीस चोवीस संपायच्या आधी पोस्ट करायचा आपल्या चॅनलवरती, म्हणून मी तो बनवायला घेतलाय. कारण आता प्रियंकाला मी डायरेक्ट दोन हजार पंचवीस मध्ये भेटणार आहे. आमच्या म्हणजे अ, दोन तीन तारखेला मी जेव्हा तिला आणायला जाईल तेव्हा पंचवीस सुरू झालेला असेल. तर येस, तर प्रियंकाचा तो सपोर्ट, कारण तो डिसिजन प्रियंकाचाच होता की आपण हे याच्यातून जर आपल्याला बाहेर यायचं असेल तर आपण आपलं जे काही ज्वेलरी आहे ते आपण मोडून टाकूया. कारण अ, हे असं पण आपल्याला काही बेनिफिट नाही देणार आहे. जर आपल्याला या प्रॉब्लेममधून बाहेर यायचं असेल तर हा गुड म्हणजे खूप चांगला डिसिजन असणार आहे आपल्यासाठी. आणि त्याला माझ्या मम्मीने, पप्पांनी, सग दोघांनी पण सपोर्ट केला. बट अवेस मम्मीला माझ्या थोडंसं वाईट वाटलं असेल, प्रियंकाला सुद्धा किती वाईट वाटलं असेल, कारण नुकतंच नऊच महिने झालेत लग्नाला आणि स्वतःचं मंगळसूत्र अ, मोडून टाकणं ही कुठल्याच मुलीसाठी छोटी गोष्ट नसते मित्रांनो, खरंच सांगतो मी. पण त्या फेजमध्ये प्रियंकाने सपोर्ट केला आणि मम्मीने सपोर्ट केला. पण त्यावेळेस मन ते दागिने मी मोडले, पण त्यावेळेस मी स्वतःला प्रॉमिस केलं होतं की पुढच्या एक ते दोन वर्षामध्ये बाकीचं काही नाही जमलं, म्हणजे बाकीचे दागिने तुमचे नाही जमले तरी तुमचं मंगळसूत्र तरी मी तुम्हाला परत बनवून देईन. पण आणि त्यावेळेस मला प्रि असं मी प्रियंकाला पण बोलून दाखवलं होतं. तर प्रियंकाने मला एक गोष्ट, पुन्हा मला प्रियंकाचं परत मला कौतुक करायचंय. प्रियंका मला त्यावेळेस बोलली होती की येस, आपण कधीही म्हणजे दोन वर्षांनी, चार वर्षांनी जेव्हा किंवा आपल्याकडे पैसे येतील तेव्हा आपण हे बनवूया, पण सगळ्यात पहिलं जे मंगळसूत्र आहे ते आपण मम्मीचं बनवायचं. म्हणजे तिने कधीच हट्ट धरला नाही की नाही मला आधी मंगळसूत्र बनवा, मम्मीचं काय, मम्मीचं ना नंतर बनवू. ती तिच्यासाठी सुद्धा ते टॉप टॉप प्रायोरिटीवरती होतं की आधी मम्मीला आपण त्यांचं मंगळसूत्र बनवूया आणि नंतर मग माझं बघूया. आणि खरंच मग त्याच म्हणजे आता मला तिचं तिचं कौतुक करायला लिटरली माझ्याकडे शब्द नाही आहेत. तर आणि तसंच घडलं. आम्ही अ, थोडे थोडे पैसे, कारण नवऱ्याने पैसे कमवणं आणि बायकोने पैसे साठवणं जेव्हा हे अ, जेव्हा हे घडतं त्यावेळेस तुमच्या आयुष्यातली छोटी छोटी स्वप्न पूर्ण होतात असं मला वाटतं. कारण मी खरंच उधळपट्टी करणार आहे, म्हणजे मला पैसे कमवायचे कसे हे माहिती आहे, पण पैसे वाचवणं मला जमत नाही. पण प्रियंकाला म्हणजे म्हणजे आम्ही असं ठरवलेलं की सर्टन सॅलरी आली की सॅलरीमधली एक सर्टन अमाऊंट मी प्रियंकाला देणार आणि तिने ते पैसे साठवायचे. आणि खरंच तिने ते पैसे साठवून साठवून एका वर्षाच्या आत आम्ही मम्मीला साडेचार तोळ्याचं मंगळसूत्र केलं. जी खूप छोटी छोटी गोष्ट नाही आहे, खूप मोठी गोष्ट आहे एका वर्षाच्या आत ते करणं. पण दॅट ते पॉसिबल झालं फक्त प्रियंकाच्या सपोर्टमुळे. आणि त्याच्यानंतर सहा ते सात महिन्यानंतर लगेचच प्रियंकाच्या वाढदिवसालाच मी प्रियंकाला सुद्धा मंगळसूत्र बनवलं. येस, तर ते मंगळसूत्र तर झाले. तर दोन हजार पंचवीस मध्ये तर त्या सगळ्या दागिन्यांमध्ये विषय असा होता की त्या सगळ्या दागिन्यांमध्ये मम्मीची एक मोहनमाळ होती, जी मम्मीची खूप फेवरेट होती. पप्पांनी तिला बनवली होती पैसे साठवून साठवून. तर तर ती मला तिला गिफ्ट करायची आहे दोन हजार पंचवीसच्या दिवाळीला ॲटलिस्ट. प्रियंकाचं आणि माझं दोघांचं मिळून आमचं हे स्वप्न आहे आणि त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न सुद्धा चालू केले आहेत आमचे. तर त्या दृष्टीने आमचे सेव्हिंग सुद्धा आम्ही चालू केले आणि मला गॅरंटी आहे की दोन हजार पंचवीसच्या दिवाळीमध्ये मी तिला स्वतःच्या हाताने ती मोहनमाळ घालणार आहे. तिथे मी मॅनिफेस्ट केले आणि स्वामी ती पूर्ण करायला मला नक्कीच मदत करतील याची याची मला खात्री आहे. तर येस, ही एक टॉप प्रायोरिटीवरची गोष्ट आहे. दुसरी गोष्ट जी मला दोन हजार पंचवीस मध्ये करायची आहे ती म्हणजे प्रियंकाला आणि मला, आम्हाला दोघांना एकत्र जिम जॉईन करायची आहे. येस, तर आम्हाला आमचं हेल्दी रुटीन किंवा हेल्दी लाईफस्टाईल स्टार्ट करायचं आहे, जे सध्या चारवीमुळे आणि माझ्या जॉब जॉबच्या शेड्यूल्समुळे मला आम्हाला ते जमत नाही आहे. आम्ही मधल्या दोन तीन महिन्यात पण आम्ही प्रयत्न केला पण ते आम्हाला शक्य नाही झालं, कारण चारवीच्या खायच्या प्यायच्या वेळा किंवा माझं यायचं जायचं टायमिंग त्याच्यामुळे ते नाही नाही होते. कारण आम्हाला दोघांना एकत्र जिम जॉईन करायची आहे, म्हणजे एकत्र जिमला जायचं आहे, एकत्र व्यायाम करायचा आहे आणि एकत्र आम्हाला ते सगळं करायचं आहे. पण दोन हजार पंचवीस मध्ये आम्ही ते नक्की करणार आहोत याची मला हे याची सुद्धा मला खात्री आहे. जानेवारीमध्येच मी ठरवलंय की आम्ही जिम जॉईन करणार. आता ते कसं मॅनेज करायचं चारवीच्या खायच्या, तर हळूहळू चारवी पण मोठी होतीये त्याच्यामुळे आता बघूया, कारण आता ती एप्रिलमध्ये दोन वर्षाची होईल, तर त्याच्यामुळे तिचं फीडिंग वगैरे पण हळूहळू बंद होईल. तर येस, जानेवारीमध्ये एनी हाव आम्ही ते करणार आहोत. आम्हाला एकत्र दोघांना जिम जॉईन करायचे. सो तर तिसरी जी महत्वाची गोष्ट आहे, ॲक्च्युली मी इथे पॉईंट्स बनवून ठेवले जेणेकरून मी विषयावरून भरकटू नये. तर तिसरी जी महत्वाची गोष्ट आहे जी मला दोन हजार पंचवीस मध्ये करायची आहे ती म्हणजे माझा यूट्यूब चॅनल मला मॉनिटाईज करायचा आहे. येस, आपला यूट्यूब चॅनल अजून मॉनिटाईज नाही झालेला, कारण तेवढी मेहनतच मी यूट्यूबवरती नाही घेते. कारण यूट्यूबवरती कसं भलेही मी शॉर्ट व्हिडिओ रोज बनवत असेल, पण यूट्यूब मॉनिटाईज करण्यासाठी तुमच्या चॅनलवरती मोठे व्हिडिओज येणं पण खूप गरजेचं असतं, कारण त्याने तुमचा वॉच टाईम वाढतो किंवा बाकीच्या ज्या गोष्टी असतात मॉनिटाईज मॉनिटायझेशनसाठी.
त्या. तर मी ठरवलंय की ॲटलीस्ट आठवड्यातून, कारण डेली ब्लॉग मला शक्य नाही आहे, म्हणजे डेली मोठा सोळा सतरा मिनिटाचा व्हिडिओ बनवणं खरंच पॉसिबल नाही आहे माझ्यासाठी, कारण मी जॉब पण करतो आणि आपल्या यूट्यूब चॅनलचं एडिटिंग, शूटिंग सगळं मीच करतो, तर ते खरं शक्य नाही आहे. पण ॲटलीस्ट मी ठरवलंय की आठवड्यातून दोन व्हिडिओ तरी आपण टाकायचे मोठे. डेली ब्लॉग्स, मिनी ब्लॉग्स तर मी रोज टाकेनच, पण सोमवारी एक आणि शुक्रवारी एक ठीक साडेबारा वाजता ॲटलीस्ट आपण व्हिडिओ टाकायचा असं मी ठरवलंय. तर बघूया आता ते किती शक्य होतंय, कारण मला दोन हजार पंचवीसमध्ये एनी how आपला यूट्यूब चॅनल पैसे मिळतील की नाही तो नंतरचा भाग आहे, पण मी सध्या हेच टार्गेट ठेवलंय की ॲटलीस्ट पंचवीस संपेपर्यंत, दोन हजार पंचवीस संपेपर्यंत मॉनिटाईज तरी करूया, कारण दहा वर्ष झालं आपलं चॅनल आपण सुरू केलं आणि साधा आपण मॉनिटायझेशन सुद्धा नाही करू शकलो. तर त्याच्यात बट ऑब्वियस माझी चुकी आहे, कारण मी तेवढं कधी सिरियसली नाही घेतलं. पण येस, आता ते मी सिरियसली घेतलंय, त्याच्यामुळे दोन हजार पंचवीसमध्ये आपला यूट्यूब चॅनल हा नक्कीच मॉनिटाईज होईल आणि तुम्ही सगळं सर्वजण त्याचे साक्षीदार असाल. ते सगळं तुमच्या सपोर्टशिवाय तर इम्पॉसिबल आहे. तुम्ही आपले व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, जेणेकरून आपला चॅनल अजून लवकर ग्रो होईल. तर ती एक गोष्ट आहे. आणि येस, तर जसं की मी तुम्हाला म्हटलं, मम्मीची मोहनमाळ, त्याच्यानंतर जिम जॉईन करायची आहे आणि यूट्यूब चॅनल ग्रो करायचं आहे. येस, ह्या तीन गोष्टी सध्या आहेत. आणि त्याच्या व्यतिरिक्त तर तुम्हाला माहिती आहे मी माझ्या फॅमिलीसाठी जगतो, म्हणजे माझ्या फॅमिलीची छोटी मोठी स्वप्न पूर्ण करण्यातच मला जास्त आनंद मिळतो. तर त्यांची जी काही छोटी मोठी स्वप्न असतील दोन हजार पंचवीसमध्ये ती मला पूर्ण करायची आहेत. मग जर म्हणजे मम्मीचं एखादं स्वप्न असेल, तिला कुठे फिरायला जायचं असेल किंवा प्रियंकाचं एखादं स्वप्न असेल, असं काही त्या लोकांनी मला अजून सांगितलं नाहीये, पण सांगतीलच ज्यावेळेस मला कळतील की त्यांची अशी अशी काही स्वप्न आहेत, असं काही ड्रीम आहे, तर ते मला पूर्ण करायला करायचं आहे दोन हजार पंचवीसमध्ये, कारण त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यातच मला जास्त आनंद आहे. आणि येस, सगळे दुस last but not the least, मला आता जसं की आपली चारवी हळूहळू मोठी होते, एप्रिलमध्ये ती आता दोन वर्षाची होईल, तर पॅरेंट पॅरेंट म्हणून म्हणजे एक वडील म्हणून माझी जबाबदारी अजून वाढतीये. तर मला चांगला वडील व्हायचं आहे, म्हणजे चारवीसाठी तर मला ते म्हणजे तिचा ड्रीम डॅड व्हायचं आहे. आता हळूहळू तिची थॉट थॉट प्रोसेस जी आहे तिचे हळूहळू थोडं तिचे विचार बिल्डअप होतील, ती हळूहळू बोलायला लागेल. मग तिला कसा डॅड म्हणजे तिच्यासाठी एक आयडियल फादर मला व्हायचं आहे. तर येस, त्याच्यासाठी माझे मम्मी पप्पा मला टिप्स देतच असतात आणि तुम्ही सुद्धा मला टिप देतात. आता मध्येच जेव्हा मी चारवीला चॉकलेट द्यायचा व्हिडिओ पोस्ट केला होता त्यावेळेस तुम्ही लिटरली माझे कान पिळले होते की दादा तू चारवीला चॉकलेट वगैरे देऊ नकोस, ते तिच्यासाठी चांगलं नाहीये. तर येस, अशा छोट्या मोठ्या गोष्टी तुम्ही मला सांगत राहा. ते मला जे हेल्प ते मला म्हणजे प्रियंकाला आणि मला दोघांनाही पॅरेंटिंगसाठी हेल्प करेल. तर येस, बघूया आता मी चांगला डॅड होऊ शकतो का.
Let's see. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ज्या दोन हजार पंचवीस कडून मला अपेक्षित आहेत आणि मला खात्री आहे की या सगळ्या गोष्टी मी नक्कीच अ, करू शकणार आहे, कारण अ, आता माझ्या आयुष्यात स्वामी आलेले आहेत. सो येस, स्वामींच्या साक्षीने, स्वामीच्या आश- स्वामींच्या आशीर्वादाने ह्या सगळ्या गोष्टी शक्य होणार आहेत. गणपती बाप्पा तर माझं नेहमीच ऐकतो, अ, त्यात काय वादच नाही. <laughs> तर येस, ह्या सगळ्या गोष्टी होत्या ज्या आपल्याला करायच्या आहेत दोन हजार पंचवीस मध्ये. आणि अ, ज- जो आपला आठ हजार अ, चा स- आठ हजार लोकांचं जे कुटुंब आहे ते आता हळूहळू आपण अ, दहा हजार, पंधरा हजार, पन्नास हजार करूया. सो प्लीज आपल्या यूट्यूब चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब नसेल केला अजून तर येस, कारण येस, अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे. बऱ्याच वेळा ना आपल्या यूट्यूबच्या शॉर्ट खाली मला कमेंट्स असतात, म्हणजे आता दोन तीन कमेंट्स मी बघितल्या की दादा आपल्या अ, तुझ्या यूट्यूब चॅनलचं नाव काय? तर मला खरंच अ, तुम्ही ऑलरेडी आपला जो व्हिडिओ आहे ना तो यूट्यूबवरतीच बघताय आणि यूट्यूबवरती बघतानाच मला विचारताय की यूट्यूब चॅनलचं नाव काय आहे. तर हे कन्फ्युजन का होत आहे? कारण तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला अजून फॉलो केलं किंवा सबस्क्राईब केलेलं नाहीये. तर आपला जो व्हिडिओ येतो ना त्याच्या खालीच Viyanka vlogs म्हणून लिहिलेलं असतं, त्याच्यावरती जस्ट क्लिक करा, जेणेकरून तुम्ही अ, आपल्या यूट्यूब चॅनलच्या मेन पेजवरती जाल आणि तिथे तुम्हाला सबस्क्राईबचा ऑप्शन भेटेल. कारण अ, मोठा व्हिडिओ असेल तर बटोवेज खाली तो सबस्क्रायबरचा सबस्क्राईबचा ऑप्शन येतो, पण मिनी ब्लॉग जर असेल तर अ, तिथे जा तुम्ही, Viyanka vlogs जिथे खाली लिहिलं असतं, माझा आणि प्रियंकाचा साईडला एक छोटासा फोटो येतो, त्याच्यावरती क्लिक करा. आपल्या चॅनलचं नाव Viyanka vlogs आहे. तर Viyanka vlogs का आहे हे जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर that is again a different story. तर ते जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर अशा कमेंट्स करा, त्याच्यावरती पण आपण वेगळा व्हिडिओ बनवूया. तर आजच्या पुरतं तरी एवढंच. तर येस, तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ज्या मला दोन हजार पंचवीस मध्ये करायच्यात आणि दोन हजार चोवीस ने मला काय दिलं ते मला तुम्हाला सांगितलं. तर या तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने ह्या गोष्टी शक्य होतील. अ, तर त्यासाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटपट सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलला च्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जेणेकरून मला अ, कळेल की तुमचा रिस्पॉन्स कसा आहे, तुम्हाला कुठल्या गोष्टी आवडत आहेत, कुठल्या गोष्टी नाही आवडत आहेत, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओज बनायला मला पण एन्करेजमेंट मिळेल. आणि येस, लवकरच अ, प्रियंका सुद्धा परत येणार आहे. तुम्ही जसं की विचारता की दादा प्रियंका कधी येणार आहे, तर येस, थर्टी फर्स्ट पर्यंत मला पॉसिबल नाही आहे गावी जाणं, कारण वर्कलोड आहे. पण थर्टी फर्स्ट जसं होईल, म्हणजे एकतीस डिसेंबर संपेल, त्यानंतर मी लवकरच टॉप प्रायोरिटीवरती दोन हजार पंचवीस मध्ये अजून एक गोष्ट आहे जी आहे प्रियंकाला गावावरून घेऊन यायचंय, तर ती सुद्धा गोष्ट आपल्याला करायची आहे. तर येस, नवीन वर्षामध्ये जे व्हिडिओज येतील त्याच्यामध्ये प्रियंका, चार्वी सगळेच असतील. तर आपल्या व्हिडिओज बघत राहा, असंच भरभरून प्रेम करत राहा. चला आता भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आपले मिनी ब्लॉग्स तर उद्यापासून रोजच येतात, पण मोठा व्हिडिओ, येस, आता हा व्हिडिओ सोमवारीच अ, तुम्ही बघताय, तर अ, मोठा जो दुसरा जो व्हिडिओ असेल आपला तो शुक्रवारी येईल ठीक साडेबारा वाजता. आपल्या यूट्यूब चॅनलला कनेक्ट राहा. चला बाय बाय.